हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवणार आहे बघा तिळगुळाचे लाडू. तर त्यासाठी ना एक वाटी तीळ घेतले, त्या सेम वाटीनंच बघा एवढा गूळ घेतलाय, सपाट वाटी आहे. आणि ना थोडेसे शेंगदाणे घेतले, जास्त काही घेतले नाही. तर आता सगळ्यात पहिलं शेंगदाणे भाजून घेणार आहे मी. तर बघा कढई ठेवली आहे, आता याच्यामध्ये ना शेंगदाणे भाजून घेते. मला काही जास्त परफेक्ट येत नाहीत लाडू, मी पण पहिल्यांदाच बनवते, पण प्रयत्न केल्याशिवाय तर काही होणार नाही ना, त्यामुळं मी करते. तर बघा शेंगदाणे चांगले भाजून घेतलेले आहेत, आता याला मी काढून घेते. राहू दे कढई. तर बघा आता शेंगदाणे काढून घेतलेले आहेत, आता तीळ घालून घेते मी. आणि तीळ पण छान कमी गॅसवर चांगली भाजून घ्यायचं आहे तीळ पण. तर बघा चांगली मस्त अशी भाजून घ्यायची आहे तीळ. मोठा गॅस केला ना लगेच करपते, म्हणून ना मीडियम गॅसवर चांगलं भाजून घ्यायचे तीळ. आपली आपली तीळ भाजते तोपर्यंत ना मी शेंगदाण्यावरचं साल काढून घेते. तीळ मस्त अशी भाजलेली आहे, त्याला मी का काढून घेते एका प्लेटात. तर बघू शकता छान अशी तीळ भाजलेली आहे बघा. तीळ भाजली का थोडीशी तीळ फुगते बघा, तेव्हा ओळखून जायचं की तीळ चांगली भाजली. शेंगदाण्याच्या वरचं साल काढून घेऊन मी आता याला मोठाड मोठाड कुटून घेते. आता बघा कढई गरम झालेली आहे ना, मोठा चमचाभर तूप घालते. आता याच्यामध्ये ना गूळ घालून घेतला बघा. गूळ चांगला विरघळून घ्यायचं, चांगला मेल्ट होऊन द्यायचं बघा. कमी गॅसवर बघा हे सगळं विरघळवून घ्यायचं गूळ. नाहीतर मोठा गॅस केला ना मग गूळ करपल्यासारखा होतो आणि मग लाडूत ना टेस्ट येते करपल्यासारखी, त्यामुळं ना बारीक गॅसवरच चांगला तळून घ्यायचा गूळ. गूळ चांगला उकळू द्यायचा आहे आपल्याला, चांगला उकळला ना छान, एकदा उकळी आली की छान मस्त एक चांगला गूळ तयार झालेला आहे आपल्याला समजून जायचं. आता मस्त आपला गूळ तयार झालेला आहे. थोडासा याचा कलर बदलू द्यायचा आहे, नाहीतर ना कसा थोडासा कलर चेंज झाला का आपण याच्यामध्ये ना तीळ आणि शेंगदाणे टाकून घेऊया. तर आता बघू शकता आपल्या गुळाचा कलर बदललेला आहे. तीळ टाकून घेऊया आपण.
नाही तुला जाऊन.
तुम्ही कधी आयुष्यात नाही काय काम केलं. आता चांगलं मिक्स करून घ्यायचंय बघायला. तर बघा चांगलं मिक्स झालेली आहे तीळ आणि शेंगदाणे गुळामध्ये चांगलं मिक्स झालंय बघा. तर बघू शकता किती छान झालेलं आहे. आता हे चांगलं झालंय. आता याला ना गॅस बंद करून घेऊया आणि याचे लाडू करून घेऊया. तर बघा एका ताटाला थोडंसं तूप लावून घेते मी आणि तूप लावून घ्यायचं असं. हे बघा हे मिश्रण आहे ना, तर हे थोडं थोडं ह्या ताटामध्ये घालून घेणार आहे. आपल्याला जेवढा लाडू वळायचा आहे ना तेवढं मिश्रण घालून घ्यायचं आहे थोडं थोडं. तर बघा आपण असंच करायला गेलं की ना लगे लाडू बांधताना हाताला पोळतं आणि असं केलं ना थोडंसं थंड बी झालं तर छान असं व वळता येतं लाडू. त्यामुळं हे या टाईपचं करून घ्यायचं आहे. तर थोडीशी हवा खेळली की हाताला पोळत पण नाही आणि लाडू छान वळता येतो बघा. हे बघू शकता, हे बघा मस्त असे लाडू बनतात. तर हे बघा असं करून घ्यायचं. तर बघू शकता कसे व्हायलेत, हे बघा किती मस्त व्हायलेत लाडू. तर बघा हे बघा असे लाडू मस्त असे आपले लाडू तयार झालेले आहेत. बघू शकता किती छान झालेत, दिसायला पण छान झालेत. शकता तर बघू शकता हे दहा बारा लाडू तयार झालेत बघा एक वाटी तिळामध्ये. तर बघू शकता. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खुसखुशीत आणि टेस्टी झालेत बघा आणि जास्त कडक बी झाले नाहीत. हे तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा किती खुसखुशीत झाले बघा. हे बघा हे असे झालेले आहेत. तर बघू शकता मस्त असे तिळगुळाचे लाडू तयार झालेले आहेत.
तर मस्त असे लाडू तयार झालेले आहेत, बघू शकता. आणि मी पहिल्यांदाच बनवलेत आणि बघू शकता किती छान आणि मस्त झा गोल असे झालेले आहेत आणि क्रिस्पी पण झालेले आहेत, जास्त कडकही झालेले नाहीत.
चला तर बघू शकता मस्त असे तीळ आणि गुळाचे लाडू तयार झालेले आहेत.
तर बघू शकता.
खूप टेस्टी आणि छान एकदम मस्त असे झालेत बघा.
आता तुम्ही कमेंट करून सांगा की मला लाडू जमलेत की नाही.
बघू शकता.
जर मला लाडू जमले असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर इकडं आम्ही बघा लाडू कसं वडतोय.